Pandharpur तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने भीमा नदीची पातळी कमालीची वाढली आहे. त्यातच आता एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. गुरसाळे येथे भीमा नदी पात्रात असलेल्या महादेव मंदिरात तीन महाराज अडकल्याचे समोर येत आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. सुभाष ढवण, विठ्ठल लोहकरे आणि जाधव महाराज असे या महाराजांची नावे आहेत. आज सकाळी पूजेसाठी हे तीन महाराज मंदिरात गेले होते. मात्र त्यानंतर पाणी वाढत गेले आणि यांना बाहेर येता आले नाही. त्यानंतर त्यांनी मदतीला गावकऱ्यांना सांगितल्यावर गावकऱ्यांनी प्रशासनाशी संपर्क साधला. त्यानंतर थोड्याच वेळात आपत्ती व्यवस्थापनाची टीम घटनास्थळी दाखल झाली. हे तीन महाराज सुरक्षित असल्याची माहिती समोर येत आहे. तीनही महाराज मंदिराच्या बाहेरच आहेत. मंदिर चढावर असल्यामुळे तेथे अजून पाणी पोहोचले नाही. मात्र त्यांना बाहेर येता येत नसल्यामुळे त्यांना काढण्यासाठी आता आपत्ती व्यवस्थापनची टीम पोहोचली आहे. पुढील काही वेळात त्यांना सुरक्षित रीतीने बाहेर काढले जाणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. चंद्रभागा नदीला मोठा पूर आला असून नदीमधील पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरांना वेढा पडला आहे. तसेच ब्रिटिशकालीन दगडी पुलासह पाच बंधारे पाण्याखाली गेले आहेत. दगडी पूल, विष्णुपद मंदिर सुद्धा पाण्याखाली गेले आहे. संपूर्ण वाळवंट पाण्याखाली गेले असून चंद्रभागा नदी पंचेचाळीस हजार क्युसेक्स इतक्या क्षमतेने प्रवाहित होत आहे. तर पूर सदृश परिस्थिती पंढरपुरात निर्माण होत आहे. अनेकदा आषाढी यात्रेच्या वेळी भाविकांना चंद्रभागेत स्नान करण्यासाठी पाणी नसते. मात्र यंदा उन्हाळ्यातच चंद्रभागा नदीला मोठा पूर आल्याचे पाहावयास मिळत आहे.